ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. महोत्कटाचे चरित्र मोठे विलक्षण होते. एकदा आहा, हो हो आणि तुंबूर हे तीन गंधर्व वीणेवर भगवान नाम स्मरण करत कैलासाकडे निघालेले असताना वाटेत कश्यप ऋषींचा आश्रम त्यांना दिसला. कश्यप आणि आदितीने त्यांचे स्वागत केले. गंधर्वांनी स्नान केले आणि शिवपंचायतनाची पूजा करून ते ध्यानस्थ बसले. तितक्यात महोत्कट हा खेळत खेळत तेथे आला आणि त्याने पंचायनात मांडलेल्या देवी, शंकर, विष्णू, गणपती आणि सूर्य यांच्या मूर्ती दूर भिरकावून दिल्या. त्यांनी कश्यप ऋषींकडे तक्रार केली असता त्यांनी महोत्कटाला विचारले तेव्हा तो रडू लागला. त्यावेळी आदितीचे त्याच्या पसरलेल्या तोंडाकडे लक्ष गेले. त्यामध्ये तिला स्वर्ग, मृत्यू, पाताळासह चौदा भुवने आणि अनेक प्रकारच्या दृष्टीने भरलेले विराट ब्रह्मांड दिसले. हे पाहून तिला भोवळ आली. कश्यप ऋषींना ही त्या विश्वरूपाचे दर्शन झाले. त्यांनी त्याचे महात्म्य ओळखले. हा परमात्मा आहे याची त्यांना खूण पडली. कश्यप ऋषींनी महोत्कटाकडे हेतुपूर्वक पाहिले असता पूजास्थानी पंचायतन देवता त्यांच्या सर्व वैभवासह विराजमान दिसल्या. कश्यप पुत्रांचे ते ती लीला कर्तृत्व पाहून त्या तिन्ही गंधर्वांनी त्यांना आदराने वंदन केले. महोत्कट पाच वर्षाचा झाला. कश्यपांनी त्यांचे चौलकर्म व मौजीबंधन करण्याचे ठरवले. होम हवनादी विधी संपन्न झाले. मुहूर्त समयी अंतरपाट धरण्यात आला. जमलेली मंडळी आशीर्वादाच्या स्वरूपात अक्षता टाकू लागली. त्याच प्रसंगी विघात, पिंगाक्ष, विशाल, पिंगल आणि चपल हे पाच दैत्य वेषांतर करून तेथे आले. महोत्कटाचा घात करण्यासाठी अक्षतांच्या रूपाने त्यांनी अस्त्रेच टाकली. हे कपट महोत्कटाला तात्काळ समजले. त्यांनी अक्षरांवर पाच अस्त्रे अभिमंत्रित करून त्यांच्या दिशेने भिरकवल्या. त्या अस्त्राने त्या दुष्टांचा मंडपातच निकाल लावला. ते पाहून आनंदित झालेल्या देवतांनी व ऋषीजनांनी पुष्पवृष्टी करून महोत्कटाचा जय जयकार केला. राक्षसांची प्रेते दूर नेऊन त्यांनी विल्हेवाट लावण्यात आली. मंडपस्थान स्वच्छ करण्यात आले. त्यानंतर उर्वरित सर्व विधी हे सुरू झाले. कश्यप ऋषींनी महोत्कटाला गायत्री मंत्रोपदेश केला. आदितीने त्याला कौतुकाने भिक्षा घातली. कश्यप ऋषी पूर्वीपासूनच काशीराजाकडील धर्मकार्याचे पुरोहित करत होते. एके दिवशी तो राजा ऋषीकडे आला आणि म्हणाला, मुनिवर, माझ्या मुलाचा विवाह ठरला आहे. या मंगल कार्यात तुम्हीच पुरोहित करावे.
कश्यप ऋषी म्हणाले, राजा, या चातुर्मासात मी यज्ञ करणार आहे. तसा संकल्प आधीच केलेला असल्यामुळे मी स्थान सोडून येणार नाही. या कार्यात तुम्ही माझ्या पुत्राचे साह्य घे. राजाने त्यांचे म्हणणे मान्य केले. सात आठ वर्षाच्या महोत्कटाला बरोबर घेऊन तो आपल्या सैन्यासह स्वस्थानी निघाला. निघाला असताना वाटेमध्ये एक अरण्य होते. त्या अरण्यात धुम्राक्ष नावाचा एक दैत्य झाडाला उलटा टांगून देऊन दहा हजार वर्षापासून तपश्चर्या करत होता. नरांतकाचा तो चुलत बंधू धूम्रसेन करून राहत असे. काशीचा राजा त्या अरण्यातून अग्रक्रमण मार्गक्रमण करू लागला. योगायोगाने त्याचवेळी धूम्राक्षाची तपश्चर्या फळास आली. त्यांच्यावर प्रसन्न होऊन सूर्याने एक अस्त्र पाठवले. त्या अस्त्राकडे महोत्कटाचे लक्ष गेले असता हे अस्त्र धूम्राक्षाच्या हाती लागले तर तो त्रिभुवनाला त्राही त्राही करून टाकेल याची त्याला कल्पना आली. त्याने उड्डाण करून ते अस्त्र पकडले आणि त्याच अस्त्राने धूम्राक्षाचा वध हा केला. त्याची किंचाळी ऐकून त्या दैत्यांचे जघन आणि मन्यू हे दोन पुत्र तेथे धावत आले. ते राजावर धावून गेले. ते ऐकून काशीराजाच्या सर्वांगाला भीतीने घाम फुटला, घशाला कोरड पडली. जघन आणि मन्यू महोत्कटाकडे क्रोधवेशाने बघू लागले. शस्त्र उगारून त्यांच्या अंगावर धावले. त्यांचा पवित्रा पाहून महोत्कटाने मोठी गर्जना केली आणि त्याने तितक्याच जोराने श्वास सोडला की त्याच्या झोताने ते दोघेही बंधू आकाशात उंच भिरकावले गेले. ते नरांतकाच्या नगरातील एका घरावर पडून जागीच ठार झाले. हे वर्तमान ऐकून नरांतक अतिशय संतापला. इकडे महोत्कटाला बरोबर घेऊन काशी राजा आपल्या नगरात प्रवेशला. लोकांनी त्याचे उत्साहाने स्वागत केले. पुढे नगरातील मुलांनी महोत्कटासमवेत खेळण्यासाठी त्यांना खूप आग्रह केला. त्याला त्यांचे मन मोडवेना. त्या बालकांमध्ये दंतूर आणि विंधर हे दोन दैत्य रूप पालटून आले होते. खेळता खेळता त्या दोघांनी महोत्कटास दोन्ही बाजूंनी आवळून ठार करण्याचा जोरदार प्रयत्न केला. तेव्हा त्याने स्वतःला सोडून त्या दुष्टांना इतके घट्ट पकडले की त्यांच्या हाडांचा चक्काचूर झाला. गतप्राण होऊन ते दोघेही खाली पडले. त्यांची महाकाय कल कलेवर पाहून लोकांच्या छातीस धडकीच भरली. त्यावेळी पतंग आणि विद्युत हे दोन दैत्य वायुरूपाने महोत्कटाचा घात करण्यास आले. त्यांनी त्या दोन्ही राक्षसांना गाठले. त्यांचे गळे दाबून त्यांना एकेका मुष्टीनेच गार केले. तेवढ्यात एक दैत्य मोठ्या दगडाच्या रूपाने रस्ता अडवून बसला. लोक संभ्रमात पडले. महोत्कटाने त्याला ओळखले. आपल्या हातातील अंकुशाने त्या दगडाच्या ठिकऱ्या उडवल्या. तो राक्षस छिन्नभिन्न होऊन विखरून पडला. राजधानीत प्रवेश केल्यापासून महोत्कटाने अशा प्रकारे अनेक दैत्यांना यमलोकी पाठवले होते. हे सर्व लोकांच्या समोर घडले असल्यामुळे ते गजाननाचा अवतार आहे अशी लोकांची खात्री झाली. त्यांनी जय जयकाराच्या गर्जनेत त्याला राजप्रासादात नेले.
राजाने त्यांची पूजा केली आणि त्यांची उत्तम व्यवस्था ठेवली. दुसऱ्या दिवशी धर्मदत्त नावाचा एक ब्राह्मण राजाला भेटण्यासाठी आला असता राजाने महोत्कटाला बोलवून घेतले आणि म्हणाला, बाळा, मी तुझ्या पित्याचा परम मित्र आहे. तू माझ्या घरी आलास तर मला समाधान वाटेल. त्याची विनम्रता आणि भक्तिभाव पाहून त्यांना खूप आनंद वाटला. काशीराजाची संमती घेऊन तो त्यांच्या समवेत निघाला असता मार्गामध्ये कामासूर आणि क्रोधासूर हे दोन दैत्य रूप पालटून एकमेकांशी भांडत होते. महोत्कटाला त्यांचा राग आला. त्याने दोघांचेही पाय धरले, त्यांना गरागरा भिरकवले आणि खाली आपटले. मस्तकांचा चुरडा होऊन त्यांनी क्षणार्धात श्वास सोडला. मरताना ते राक्षसी देहात प्रगट झाले होते. त्यांना ओलांडून महोत्कट पुढे निघाले. समोरून एक मदमंत हत्ती प्रचंड चित्कार करत त्यांच्या अंगावर धावून आला. महोत्कटाने उंच उडी घेऊन त्या हत्तीच्या गंडस्थळ गाठले आणि सर्व सामर्थ्यानिशी आपल्या हातातील अंकुश त्याच्या मस्तकात घुसवला. त्याचा विशाल देह निष्प्राण होऊन खाली कोसळला. त्याचे एक बलाढ्य राक्षसात रूपांतर झाले होते. ते सर्व पाहून धर्मदत्त अगदी थक्क झाला. त्याने महोत्कटाला आपल्या घरी नेले. जुम्मान ही धूम्राक्ष दैत्याची पत्नी. ती धर्मदत्ताच्या घरोबातल्या एका स्त्रीचे रूप घेऊन तेथे उपस्थित होती. प्रारंभिक आदरातिथ्य झाल्यावर सुगंधी तेल घेऊन ती महोत्कटापाशी आली. ते तेल नसून विष होते. महोत्कटाने तिचे कपट लगेचच ओळखले, पण तो काहीच बोलला नाही. मुकाट्याने तिच्या पुढ्यात बसला आणि तेल लावून घेऊ लागला. तेव्हा ते विष त्याच्या अंगात न भिनता तिच्याच अंगात भिनू लागले. तो दाह असह्य होऊन ती जमिनीवर लोळू लागली. महोत्कटाने जवळच असलेला नारळ तिच्या डोक्यात आपटला. ती रक्तबंबाळ होऊन मरून पडली. ती राक्षसीण आहे हे कळताच धर्मदत्ताचे सर्वांग शहारले. तो भीतीने घामाघूम झाला. आतापर्यंत घडलेला हा सर्व प्रकार पाहून आपल्या पुत्राचा विवाह विनाविघ्न संपन्न होईल की नाही याविषयी काशीराजाच्या मनात चिंता उत्पन्न होऊ लागली. त्याच रात्री आणखी एक संकट उद्भवले. नरांतकांचे व्याघ्रमुख, ज्वालामुख आणि दारुण हे तीन दैत्य नगरात प्रवेशले. महोत्कटाला घेऊन राजा त्वरेने बाहेर पडला. नागरिकांचे हाल पाहून त्यांना मनस्वी दुःख झाले. तो व्याघ्रमुख समोरून आला. त्याने महोत्कटाला गिळून टाकले. तेव्हा महोत्कटाने विशाल रूप घेऊन त्याचे पोट फाडले आणि त्याने अग्नी आणि वायूच्या रूपाने उत्पात घडवणाऱ्या अन्य दोन्हीही दैत्यांनाही गिळून टाकले. हे महान सामर्थ्य पाहून लोकांनी त्यांचा जय जयकार केला. मित्रांनो, श्री गणेश पुराण कथातील पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.